आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब धुळे या ठिकाणी माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने उपस्थित होते. मला गोपनीय माहिती मिळाली की अभिलाल देवरे सोळा दिवस अन्नत्याग उपोषण करत आहेत. तसेच तीन दिवसापासून धरणे आंदोलन आनंदखेडा या ठिकाणी करत आहे. सुटरेपाडा आणि आनंदखेडा दोघं उपोषण आंदोलन करून एकोणावीस दिवस झाले मला. आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदय माझं आंदोलन थांबवण्यासाठी येणार होते, परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांना देता येणार नाही. त्या भीतीमुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब अभिलाल देवरेला भेटण्यासाठी येऊ शकले नाही. कारण मी सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी स्वतः प्रशिक्षणार्थी म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता तिसरीचा वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि सर्व जाती धर्माच्या तरुणांना रोजगार मिळावा, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करावा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान वाचावं याच्यासाठी मी सोळा दिवस अन्नत्याग केला आणि तीन दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे. संविधानाच्या कलमा लावून कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीसशे तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, अडतीस एवढंच काय आंतरराष्ट्रीय युडात एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस या कलमांच्या आधारावर या राज्याच्या तरुणांना रोजगार मिळू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मंगल प्रभात लोढा यांनी परमानंट नोकरीचा शब्द दिला होता. त्यांच्या शब्दाच्या आधारावर एवढंच काय चार पॉईंट पाच या जी आरच्या आधारावर या तरुणांना रोजगार मिळू शकतो. तशाच पद्धतीने ज्या प्रकारे या राज्याच्या तरुणांना यांनी फसवलं त्याच प्रकारचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच एकनाथ शिंदे साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा दोन हजार चौदा पासून माझ्या धनगर समाजाला फसवलं. S C S T O B C Dhangar Maratha सगळ्या समाजांना यांनी फसवलं. धनगरांना शब्द दिला की आम्ही तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगरांचं प्रमाणपत्र देऊ, परंतु चिंता खंताची गोष्ट एकच आहे, अभिलाल देवरेच्या प्रश्नाचे उत्तर या देवेंद्र फडणवीसांना देता येत. माझं निवेदन घेण्यासाठी या ठिकाणी अधिकारी आले, महसूलचे अधिकारी आले, सरकार आले, आणि त्यांना मी जाहीर केलं, जर मुख्यमंत्री महोदयांनी जर आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर आनंदखेडातून संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आंदोलन होतील आणि पुढचा लढा हा जर प्रशिक्षणार्थी मला साथ देत नसतील तर माझ्या धनगर बांधवाची साथ घेऊन राज्यामध्ये दोन कोटी धनगर आहेत, धनगरांच्या आंदोलनासाठी आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अभिलाल देवरे अन्न त्याग उपोषण करेल, रस्ता रोको आंदोलन करेल आणि त्याच्यासोबत युवा प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा रोजगार घेतल्याशिवाय राहणार. कारण माझ्यासोबत आदिवासी बांधव आहेत, माझ्यासोबत S C S T O B C सर्व बांधव आहेत आणि याच्या तरुणांचा रोजगार मिळणं हा आणि रोजगार देणं या शासनाची जबाबदारी आहे. शोकांतिका एकाच गोष्टीची आहे, दाजी साहेबांचा दाजी साहेब आमच्यासाठी आदर्श होते. दाजी साहेबांच्या पुण्यतिथीमुळे आलेल्या मुख्यमंत्र्यांना ते आले म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करतो, परंतु या सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार का देऊ शकत नाही त्यांचा मी निषेध करतो. अभिलाल देवरे सोळा दिवस अन्नत्याग करतो सुट्रपाडा गावामध्ये, तीन दिवस धरणं आंदोलन करतो आनंदखेड्यामध्ये. सर्व धर्म समभाव तरुणांसाठी जो व्यक्ती मरतोय, स्वतःचा मुलगा राजेश दहा वर्षाचा, मुलगी भाग्यश्री आणि धर्मपत्नी कविता हिला सोबत घेऊन मी गोरगरिबांच्या मुलांना घेऊन जर अन्नत्याग करत असेल आणि मी जर मेलो तर माझ्या पुण्यतिथीच्या दिवशी या राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी येतील का? ज्या प्रकारे तुम्ही दाजी साहेबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी येतात म्हणजे जिवंत माणसाची तुम्हाला किंमत नाही, तर तुम्ही मी मेल्यानंतर तुम्ही येणार का? दाजी साहेब आमचे आदर्श होते, त्यांच्या पुण्यतिथीसाठी आले, मी तुमचं स्वागत करतो. परंतु सुट्रपाडा आणि आनंदखेडा या गावामध्ये तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी तुमच्या लिस्टमध्ये अभिलाल देवरेचं नाव असून मला गोपनीय माहिती मिळाली असून तुम्ही येऊ शकले नाही म्हणून तुमचा निषेध करतो. आणि आता याचा पुढचा लढा अभिलाल देवरे प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळण्यासाठी स्वतः रस्त्यावरती उतरेल. आणि एवढंच काय, रस्त्यावरती उतरल्यानंतर माझ्या धनगर बांधवांना सुद्धा कलम चौदा, पंधरा, सोळा, एकोणावीस, तेवीस, एवढंच काय युडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस, सव्वीस या कलमांच्या आधारावर माझ्या धनगर बांधवांना सुद्धा एस टी प्रमाणपत्र मिळेल. मी कायद्याची लढाई लढू आणि युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करेल आणि जनतेमध्ये लढा देईल. जोपर्यंत मला रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, जोपर्यंत एस टी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही. त्याच्यामुळे मी पोलीस बांधवांचा मान राखून त्यांनी मला सहकार्य केलं, माझ्या उपोषणाच्या ठिकाणी शांततासाठी त्या थांबले, त्याचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या विनंती खातर मी आंदोलन स्थगित करतो. एवढं जाहीर करतो. दोन शब्द ते सांगतील आणि मी माझं उपोषण थांबवतो.
जाऊ द्या, जाऊ द्या, चालू द्या, तुमका बंद करा, बंद केलं. हा,
आज रोजी आनंदफेरी बस स्टॉप या ठिकाणी श्री अभिलाल देवरे राहणार सुत्रेपाडा यांनी त्यांच्या मागणींसाठी धरणे आंदोलनाला पंचवीस तारखेपासून सुरुवात केलेली होती. तरी सदर आंदोलनाच्या बाबतीत त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागणींसाठी त्यांनी संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं त्यांना अपेक्षित मागण्यांप्रमाणे उचित पत्रव्यवहार केल्यानंतर जे काही उत्तर येणार आहे त्या पद्धतीने त्यांनी पुढील लढा त्यांचा चालू ठेवावा अशी त्यांना विनंती केली. आणि सुरू असलेलं जे धरणे आंदोलन होतं ते त्यांनी या ठिकाणी तूर्त स्थगित करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली असता त्यांनी त्या विनंतीला मान देऊन हे सुरू असलेलं धरणे आंदोलन त्यांनी आज रोजी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान दिल्यानंतर स्थगित केलेलं आहे. म्हणून आणि पुढील त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या रीतसर सनदशीर कायदेशीर मार्गाने संबंधित विभागांना पूर्ण करून घ्यावा या गोष्टी बाबतीत आम्ही त्यांना समज दिली असता त्यांनी त्यासाठी दुजोरा दिलेला आहे. म्हणून आज रोजी त्यांनी सुरू असलेलं उपोषण स्थगित केलं आहे.
मित्रांनो, बोलत असताना मला थोडासा संतापामुळे माझ्या नसोनस थोडस प्रॉब्लेम येतोय. तर जर माझ्या काही जीवाला बरं वाईट झालं, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जबाबदार राहतील. राजकीय नेत्यांपासून मला धोका आहे, एवढंच का राज्याचे मुख्यमंत्री देशाच्या प्रधानमंत्रीपासून माझ्या जीवाला धोका आहे. कारण मी धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी आणि माझ्या गोरगरीब सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी लढत आहे. म्हणून या लोक मला राजकीय खेळी करून मला कुठेतरी अटकवण्याचा प्रयत्न करतील किंवा मारण्याचा प्रयत्न करतील. माझ्या जीवाला जर काही झालं तर याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, मंगलप्रभात लोढा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब राहतील. मी पोलीस प्रशासनाचं स्वागत करतो. त्यांनी वेळोवेळी माझं आंदोलन शांततामय चालावं, मी संविधानाच्या माध्यमातून लढत होतो. कलम एकोणावीस ए बी जी या कलमाच्या आधारावर लढत होतो. माझा विश्वास भारतीय राज्यघटनेवर आहे, संविधानावर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर माझा विश्वास आहे. मी शेतकरी पुत्र आहे, सर्व महापुरुषांचा माझा विश्वास आहे.
म्हणून मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं त्यांना कोणत्याही प्रकारे मी त्रास दिलेला नाही, त्यांनी सुद्धा मला त्रास दिलेला नाही, त्यांनी मला सहकार्य केलं. आणि मान्य नरे नरेंद्र भाऊ मोरे गोपनीय शाखाचे अधिकारी आणि सर्व पोलीस अधिकारी कोळी साहेब आणि त्यांचे सर्व होमगार्ड यांच्या सर्वांच्या मान राखून मी उपोषण स्थगित करत आहे. आणि पुढचा लढा जनतेत, कोर्टात आणि धनगर आरक्षणासाठी राहील. जे लोक मला साथ देतील त्यांना सोबत घेऊ आणि माझा लढा अखंड ठेवू. परंतु नोकरी भेटल्याशिवाय मी सर्व धर्म समभाव गरीब तरुणांना नोकरी भेटल्याशिवाय मी माघार हटणार नाही. मी मेलो तरी चालेल, मी मेलो तर जबाबदार शासन राहील, प्रशासन राहील. मेलो तरी चालेल पण अभिलाल देवरे मागे हटणार नाही. हा शब्द देतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. संविधान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्यश्लोक अहिल्या देवींचा, एकलव्यांचा, शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा,
जिंदाबाद, जिंदाबाद. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
फुले शाहू आंबेडकरांचा.
विजय असो. अभिलाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अभिलाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
चला.